गाणं म्हणणाऱ्या तहसीलदारांचे तात्काळ निलंबन, लाथ मारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई कधी? नांदेड जिल्ह्यातील उमरी येथून लातूरच्या रेणापूर येथे बदली झालेल्या तहसीलदारांचे निलंबन करण्यात आलेलं आहे. तहसीलदार प्रशांत थोरात यांनी उमरी येथील निरोप समारंभादरम्यान तहसीलदारांच्या खुर अधिकृत खुर्चीत याराणा चित्रपटातील गाणं गायलं. विशेष म्हणजे यावेळी समोर त्यांच्याच विभागातील इतर कर्मचारी देखील उपस्थित होते. त्यांना उद्देशून मैत्रीचा संदेश देणारे हे गाणे त्यांनी तहसीलदारांच्या अधिकृत खुर्चीवर बसून सादर केलं. सदर कार्यक्रमाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित होऊन मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये थोरात हे विविध अंगविक्षेप आणि हातवारे करताना दिसत असून त्यांचे वर्तन हे एका जबाबदार शासकीय अधिकाऱ्यास अजिबात शोभणारे नाही असं म्हणत तहसीलदार महोदयांचं निलंबन करण्यात आल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान तहसीलदारांवर तात्काळ कारवाई झाली, पण लाथ मारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कधी, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतो आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.